आता नमस्कार मित्रा हो, आप्पा विथ गप्पा कार्यक्रमात स्वागत करतो. आज आमचे मित्र वैभव फोके आले होते आम्हाला सहज सहज भेटायला. तर त्यांचं म्हणणं चाललं की आप्पा भाऊ, तुम्ही आता माईक घेतले, ट्रायपॉड घेतले, एक एक गोष्ट जमा करताय. तर कोणत्याही गोष्टीत माणसाला आवड असली ना मन मित्रा हो, तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. तसंच आमच्या वैभव भाऊला देखील या क्षेत्रात खूप आवड आहे, म्हणजे फोटोशूट करणे, कोणाच्या रील बनवणे किंवा एखाद्या वेडिंग्समधले प्री वेडिंग शूट करणे, अशा भरपूर त्यांना आवड आहे. तर त्यांनी जे क्षेत्र निवडलं आहे, आपण त्यांना जाणून घेऊ की बाबा कसं नेमकं त्यांनी त्या क्षेत्रात पाऊल टाकलं किंवा त्यामागचा उद्देश काय होता किंवा हेतू काय होता. तर काय मग वैभव, कसं वाटलं तुम्हाला?
हो, पहिले तर मला ह्या बॅकग्राऊंडमध्ये नाही मी, पण मला लहानपणीपासून आवड होती की क्षेत्रात मला ह्या फोटोग्राफी, आपण पण फोटो काढू शकतो, आपण पण व्हिडिओ काढू शकतो.
हं. कोणत्या क्षेत्रात? हं, हं.
पण नंतर मग हळूहळू त्या क्षेत्रात जायला लागलो, बघायला लागलो, तेव्हा समजलं की याला ट्रायपॉड म्हणता, याला माईक म्हणता. मला या माईकबद्दल पण माहीत नव्हतं, आज आत्ता घातलेलं आहे. तर नंतर नंतर कळलं की असा पण माईक असतो. की मी फक्त लहानपणी बघायचो की एवढा लांबून क्लिअर कसा आवाज येतो, लांबून शूट करतो आपण, आवाज कसा क्लिअर होतो, कारण की मध्ये हजाराची संख्या असते, त्याचा आवाज कसा काय येत नाही.
बरोबर. हं, हं.
नंतर कळलं की असे माईक असतात, नंतर असा ट्रायपॉड असतो की जो स्टेबल असतो व्हिडिओ.
बरोबर.
आणि नंतर एक एक गोष्ट कळायला लागली, मग त्यात घुसरलो मग.
मग तुमचं शिक्षण नेमकं या फोटोग्राफी विषयी झालं आहे की त्याचा आणि याचा काही संबंध नाही?
मग कळलं. नाही नाही, त्याचा आणि याचा संबंध नाही. माझा लास्ट इयर पॅथॉलॉजी चालू आहे MGM इथे.
हां, हां.
हां,
आणि मग इकडं कसं तुम्ही?
इकडे आवड होती मला. दादा म्हणला की एक ॲप डाउनलोड करून बघ, एक सॉफ्टवेअर डाउनलोड करून बघ. मग ते केलं.
हं,
नंतर म्हणे हे वापर, खूप भारी भारी. म्हणलं बघू आता त्याच्यात काय आहे. एवढं हजार सॉफ्टवेअर आहे, त्यात काही बोलला नाही.
हं.
हे बघू म्हणलं काय. मग हे ओपन करून बघितलं तर एक फोटो एडिट केला. मग हळूहळू हळू दमाने आवडायला लागलं सगळ्या लोकांना. मग हळूहळू ऑर्डर येत राहिलं. मग तसंच चालू केलं, मग काम चालू केलं आपण.
आणि काम चालू झालं. आणि म्हणजे एक फोटोग्राफी ही तुमची एक आता बिझनेस पॅशन तर बनलीच, त्यासोबत तुम्हाला इन्कम पण त्यामधून आता चालू झालं.
हां, इन्कम पण निघू लागला. म्हणजे पॉकेट मनी एवढे येतं आपल्याला सध्या
नाही, हां, पॉकेट मनी तर आपला त्या फोटोग्राफीवरती भागते.
भागतं.
आता तुम्ही मग याच्याविषयी काय प्लॅन केला की उद्या चालून या क्षेत्रात काम करायचं का?
आता मी तर पहिले प्रायमरीचं माझं एज्युकेशन चालू आहे.
हं,
माझं पॅथॉलॉजी झालं की आपण MSc करणार.
हं,
MSc झालं की एक गावाकडे नाही तर कुठेतरी संभाजीनगरमध्ये आपण पॅथॉलॉजी टाकणार.
हं,
त्याच्या व्यतिरिक्त आपण एक स्टुडिओ टाकू छोटासा, तिथे मस्तपैकी आपण पियानो म्हणून काय असो आपण म्युझिक रेडी करू शकतो.
हं.
आणि नंतर मग आपण साईड बाय साईड फोटोग्राफीचा एक छोटा छोटा स्टुडिओ टाकून देऊ. तो पण चालू आहे, हे पण चालू आहे, प्लस पॅथॉलॉजी चालू आहे आपली.
आता मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. आता तुम्ही पियानो देखील चांगला वाजवतात, हार्मोनियम वाजवतात, मृदुंग शिकताय. सध्या तुमचं वय जर बघितलं समजा 22-23 रनिंग आहे, परंतु तुमच्याकडे जी शिकण्याची जिज्ञासा आपण त्याला म्हणतो, ती नेमकं कशी तुमच्यामध्ये निर्माण झाली आज?
बरोबर.
कारण की आजचा युवक जो आहे ना, तो आजचा युवक मी बघतोय 22-30 वर्षात ते काय भंगरी झाला आहे, त्याच्याकडे ना आशा ना अपेक्षा ना काही गोष्ट करण्याची ताकद. परंतु तुमच्याकडे बघून मी मोटिवेट होतो की यार हा माणूस खरंच एक एवढं कमी वयात देखील सगळं काही मिळवण्याचा प्रयत्न करतो. तर ही जिज्ञासा कुठून तुमच्याकडे येते?
ही जिज्ञासा भाऊ, कारण की आजकाल कसं झालं आहे की जो नाही तो मुलगा माझ्यापेक्षा 10 वर्षांनी कमी नाही, त्याच्या हातात पण सिगरेट, माझ्या वर्ष 10 वर्षांनी पण मोठे मोठे सिगरेट. कारण की हा कलियुग आहे. कारण की जे आता वडील आई वडीलचे पहिले संस्कार असतात, जसं आपल्याला दादांचे संस्कार आले, पण जे जर का आपण जर का केंद्रात जर का बसलो नसतो तर आपण माझ्या हातात पण आज सिगरेट राहिली असती.
बरोबर.
पण मला असं वाटतं की आपण दादांमुळेच हे केलं आहे. तर असं जिज्ञासा कशी आली असं म्हणताय तुम्ही, तर जिज्ञासा म्हणजे मला पहिल्यापासूनच अशी आवड आहे भाऊ शिकायची. जसं तुमचं आहे ना की बाबा हे जमलंच पाहिजे, हे जमत कसं काय नाही, आपण त्याच्यावर काम करू.
बरोबर.
जे मला जमणार नाही पहिले आपण त्याच्यावर काम करतो.
बरोबर आहे.
असं
मग त्यामधून हळूहळू जिज्ञासा निर्माण भेट.
दमा दमाने येतं भाऊ. बरोबर.
नाही, तुमचं म्हणजे मानावं तेवढं कौतुक कमी, करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण की हे जे वय आहे, हे जिज्ञासाला पकडणारं वय किंवा मला जाणून घेणारं वय. आता शेवटी आई वडील, शिक्षण, आपला पॅशन फॉलो करणं, किंवा आजच्या युवकांकडे जर आपण बघतो तर पॅशन फॉलो करायला यांच्याकडे पॅशनच नाही राहिली. पहिली गोष्ट म्हणजे यांना आपली पॅशन कला काय यांना ते कळतच नाही आणि त्यामुळे हे कदाचित वाईट मार्गाला, वाम मार्गाला जातात.
बरोबर.
परंतु तुमच्याकडे बघितलं तर उदाहरण परत एकदा द्यावं असं वाटतं समाजाला की असेही युवक आहेत की जे शिक्षणासोबत स्वतःचे पॅशन फॉलो करतात.
बरोबर.
खूप छान वाटलं तुम्हाला दोन जास्ती गप्पा मारून.
हो.
बाकी तुमचं जे चालू आहे ते चालू आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. Thank you.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.